50 रुपयाला एवढा मोठा वाटा आहे बघा मित्रांनो मांदेलीच्या. और हे बोंबील 100 रुपये, 100 रुपयाला वाटा आहे.
1000 रुपयाला 8 पापलेट आहेत मित्रांनो, मोठी मोठी साईज आहे.
सौंदाळे, सौंदाळे कैसे दे रहे हो? ये रानी कैसे दिए आपने?
200 का, हाँ, 200 का 5 है आपको।
एक लावून देणार. मोठी मोठी साईज आहे. 200ला पाच आहेत, पण सहा लावून देतात ते दादा.
खापी मासा आहे.
कसा दिला?
200 का 5 है, 6 करके।
हे बघा, 200 रुपयाला पाच आहे, सहा देणार 200 रुपयाला.
किती मोठी मोठी साईज आहे.
600 रुपयाला सांगतायत. कम करके दोगे क्या?
50 रुपया कम हो जाएगा. आणि ही आहे 600 500ला देणार बोलत आहेत.
550ला देणार. 600 रुपयाला आहे, पण 900 रुपयाला हलवा आहे मित्रांनो. हे बघा, मोठी साईज आहे.
दो वाटा आहे ना,
200 रुपयाला बघा मोठा वाटा आहे मित्रांनो. Hi everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग आलेले नाही आहेत, तर आजपासून आपण ब्लॉग चालू करणार आहोत मोठे मोठे तर फिश मार्केटचे. तर आपण आज आलेलो आहे ना पडवळनगर फिश मार्केटमध्ये. तर चला बघूया कुठल्या कुठल्या व्हरायटीचे फिश आलेले आहेत आणि काय काय रेट आहेत ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करेन मित्रांनो. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ न स्किप करता बघा. तर चला करूया व्हिडिओला स्टार्ट.
मित्रांनो, इथून स्टार्ट होत आहे पडवळनगर fish market. ते बघा, लांबपर्यंत तिथपर्यंत एकदम त्या शेवटपर्यंत आहे ना, पूर्ण असं मार्केट आहे फुल असं. तर चला चालू करूया, बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फिश आले ते. बोंबील वगैरे पण आहेत, मोठे मोठे जाड जाड आहेत. बघूया, विचारूया काय रेट आहेत ते. बोंबील कशी मावशी दिले?
सगळंच देते 200च.
बघा, 200ला हे सगळे बोंबील देणार बोलतायत. डोमा आहे ना,
गोलीची पोरं आहेत दोन वेगळे.
गोलीचे पोर आहे. कशी दिले ती?
ती 300च आहे सगळं, 250 देत.
300ला चार पीस आहेत मित्रांनो. मोठी मोठी साईजचे पीस आहेत. 300 रुपयाला चार पीस सांगतायत. आणि टोल
टोल 400, 300.
हे बघा, मोठी साईज आहे, 400 रुपये सांगतायत आणि छोटीवाली ती 300 रुपये आहे. या ताईकडे या, छान असे मच्छी तुम्हाला फिश वगैरे बघायला भेटतील.
तर पूर्ण आहे ना फिश
फिश आहे ना तुम्हाला होलसेलमध्येच भेटणार, एकदम कमी रेटमध्ये भेटतात. ते बघा मित्रांनो, इथे पण आहेत भैया असतात ना, ते काका बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे पूर्ण
भैया
तुला टाका माझा.
हो तुमच्या युट्यूबला टाकणार आहे. ते बघा, इथे विचारूया आपण. टोल आहे, छोटे छोटे टोल आहे ना अंकल? कैसा दे रहे हो?
टोल
200ला तीन देतात बघा मित्रांनो.
ये टोल वेगळं, ते टोल वेगळं.
मोठी मोठी साईज आहे, 200ला तीन देत आहेत. आणि मांदेली कैसा दे रहे हो? 100 का कितना बडा वाटा देंगे? 100 रुपये वाटा सांगतायत. हे रावस आहे ना, छोटे छोटे रावस आहेत मित्रांनो. रावस कैसा दे रहे हो? 100ला सहा रावस आहेत बघा. अंकल त्या अंकलकडे बांगडे आहेत मित्रांनो, एकदम फ्रेश आणि मोठे मोठे साईजचे बांगडे आहेत.
Thank you.
कैसा दे रहे हो अंकल हे बांगडा?
100 का 5।
100ला पाच सांगतायत. एक लगा के दोगे ना? हे बघा, 100ला सहा देणार बोलतायत. आणि इथे बघा कुपा आहे. कुपा कैसा दे रहे हो?
150।
150 रुपये. कम करके देंगे?
कमी ज्यादा नहीं बोला है।
150 रुपये सांगतायत, थोडंफार कमी होतात. आणि बोंबील कसे दिले?
200 का वाटा।
200 रुपयाला वाटा बोंबील आहे. हा पूर्ण?
नहीं नहीं, वाटा आएगा ऐसा।
अच्छा, उतना बडा वाटा आहे का? हे बघ, तेवढा मोठा वाटा येणार मित्रांनो.
पण इथं लहान लहान साईजचे
पापलेट आहेत. हे कैसा वाटा दे रहे हो?
कितना? 300. हे दोनों पूर्ण 300 रुपये वाटा आहे बघा पापलेटचा.
मित्रांनो, इथे पण पापलेटचा वाटा आहे, छोटे छोटे पापलेट आहे. कैसा वाटा दे रहे हो?
हे बघा, 200 रुपये वाटा आहे. 200 ना? 200 रुपये वाटा. और कोलंबी कैसा दे रहे हो? दोन 100 रुपयाला दोन वाटे, 50 रुपये वाटा आहे मित्रांनो. बघा, कोलंबी एकदम स्वस्त तुम्हाला इथे भेटतील.
वगैरे पण आहेत.
फिश मुशीचे भाव सांगतायत. कैसा दे रहे हो जोडी? 350. 400ला सांगतायत, पण 350ला देणार बोलतात. अजून कमी जास्त होऊन जातात. और कुपा कैसा दे रहे हो? 150 रुपये का एक? 150 रुपयाला आहे, 100 रुपयाला देणार. गोड्या पाण्यातले पण मासे भेटणार तुम्हाला सगळे किलोच्या हिशोबाने.
बोलतायत.
असा आहे मित्रांनो. कैसा किलो दे रहे हो?
वो 200 रुपए किलो।
200 रुपये किलो नाही आहे. और ये कोणता आहे?
वो जिताड़ा है।
जिताडा बघा, मोठा फिश आहे मित्रांनो. कैसा किलो आहे ये?
700 रुपए किलो।
700 रुपये किलो आहे. और ये रावस?
रावस।
रावस 700 किलोवर, 700 रुपये किलो आहे मित्रांनो.
ते पण 700।
Thank you.
काकांकडे आलो का? अंकल, हे कैसा पापलेट दे रहे हो पुरा?
ये 1000 का 8 है, 10 ले लो.
1000 रुपयाला 8 पापलेट आहेत मित्रांनो. मोठी मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे, तरी 1000 रुपयाला 8 येते बघा.
ये दो ना आधा किलो, पूरा 500 कर दो ना, पूरा 500 कर दो, आधा किलो दो ना.
छान असे फिश आहे मित्रांनो, 1000 रुपयाला 8. या घेऊन जावा.
कोलंबी पण आहे मित्रांनो, मोठी मोठी साईज कोलंबी आहे बघा, फुल साईज आहे. कैसा किलो दे रहे हो इसको?
600 है, 500 में दिया.
600 रुपये किलो आहे, 500 रुपयाला देणार बोलतात ते.
डबल थैली करो.
600 रुपयाचे 500 रुपयाला. आणि ये छोटा वाला साईज 350 रुपये किलो आहे बघा. स्मॉल मीडियम साईज आहे मित्रांनो, तरी पण छान साईज आहे. 350 रुपये किलो सांगतात काका. और सुरमई कितने का है
सुरमई 900, 800 में आएगा.
पुरा? हे बघा, मोठी साईज सुरमई आहे मित्रांनो, 900ला सांगतात, 800 पर्यंत येईल सांगतायत.
वो डाला ना पापड़ी.
खूप छान सुरमई आहे. काका आहेत. अंकल, आपका नाम क्या है?
Thank you.
मेरा नाम गुलाम बादशाह है.
अंकल, ये मार्केट सुबह कितना बजे खुलता है?
ये 10 बजे.
10 बजे से शाम को
शाम को नहीं रहता, 2:30 बजे तक रहता.
2:30 बजे तक ही रहेगा ना? ते बघा, काकाकडे आहेत ना पापलेट आहेत. पापलेट कैसा दे रहे हो ये?
पापलेट है पूरा 500 में.
500 रुपयाला 6 पीस देतात बघा मित्रांनो. और ये टरली?
कल 150, 100.
100 रुपयाला टरली आहे बघा, एवढी मोठी साईज आहे मित्रांनो, 100 रुपयाला सांगतायत. और कोलंबी कैसा किलो देते?
कोलंबी 400 है, 350 में दे रहे.
400 रुपये किलो सांगतायत, पण 350ला देणार बोलतायत.
Thank you.
सौंदाळे, सौंदाळे कैसे दे रहे हो?
200 का वाटा है.
कितना?
200 में 5 है, 6 देगा बड़ा वाला.
200ला 6 पीस देणार. मोठे मोठी साईज आहे मित्रांनो, 200ला 6 पीस सांगतायत. पुढे हे बघा, इथे पण गोड्या पाण्यातले माशांचे दुकान आहे दोन. याचा पण तुम्हाला मागच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मागे काढलेला आपण यांचा व्हिडिओ. तर चला पुढे जाऊया.
राणी
आपल्याला पण फिश घ्यायची आहे. राणी कैसे दिए आपने?
200 का, हाँ, 200 का 5 है आपको इधर.
एक लावून देणार. मोठी मोठी साईज आहे, 200ला 5 आहेत, पण 6 लावून देतात ते दादा. अच्छा से काट के साफ करके दो. साफ पण फ्री मध्ये तुम्हाला करून देणार इथे.
खापी मासा आहे, कसा दिला?
200 का 5 है, 6 करके
हे बघा, 200 रुपयाला 5 आहे, 6 देणार 200 रुपयाला. Thank you.
अंकलकडे मोठे मोठे कोलंबी आहे मित्रांनो, मोठी साईज आहे एकदम. माझा हात बघा, एवढा मोठा हात आहे, मोठी मोठी साईज आहे. कैसा किलो दे रहे हो काका?
600 रुपए किलो, 400 रुपए किलो.
600 रुपये किलो नहीं देते. कितना पीस बैठता है 600 में?
25 पीस बसतात बघा मित्रांनो. त्याच्यावरनं तुम्हाला ओळखता येईल की किती मोठी मोठी साईज आहे. 600 रुपयाला सांगतायत. कम करके दोगे क्या?
50 रुपये कम हो जाए।
550ला देणार सांगतायत. आणि ती छोटी साईज आहे हो, ते 400 रुपयाला देतात.
ये 400 रुपये किलो।
Thank you. हे बघा मित्रांनो, काना मासा आहे हा बघा. कसे दे रहे हो?
ये 400 रुपये किलो है.
400 रुपये किलोनी आहे काना मासा. वाटा मांदेली कसा दे? कितना? 50 रुपयाला एवढा मोठा वाटा आहे बघा मित्रांनो मांदेलीच्या. और हे बोंबील 100 रुपये, 100 रुपयाला वाटा आहे बोंबीलचा. हा 100ला आहे आणि हा 50 रुपयाला आहे मित्रांनो. बघा एवढं स्वस्त इथे आहे या दादांकडे. हे बघा इथे मोठे मोठे सुरमई आहेत मीडियम साईजच्या. सुरमई कैसा दे रहे हो काका? 600 रुपये. और ये वाला
2000 रुपया है।
2000ला मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा एकदम मोठी साईज आहे सुरमईची. आणि ही आहे 600 रुपयाला आहे, पण 500ला देणार बोलताय. अहो बांगडा काय आहे? पापलेट कैसा दे रहे हो?
1200 का 3, 1200 का 3,
1200ला 3 पीस आहेत. कितना है? 3 पीस 1 किलो भेटता है क्या?
किलो ज्यादा।
1 किलोच्या वरती बसणार. मोठी साईज आहे मित्रांनो पापलेटची. 1200 रुपये सांगतात. और हलवा कितने का है? हलवा बघा मित्रांनो केवढा मोठा आहे. किती ना? 900 रुपयाला हलवा आहे मित्रांनो. हे बघा मोठी साईज आहे, कमीत कमी एक किलोच्या वर आहे मित्रांनो. हे अंकल आहेत इथे. या अंकलकडे बघा रावस आहेत मित्रांनो. रावस कैसा दे रहे हो?
ये 250 का 3 लगा दिया।
250ला 3 रुपये, 3 आहेत 250 रुपयाला.
मोठा काय बघा का ये 100 का वाटा आएगा, वो पूरा नहीं आएगा।
कसा आहे वाटा? हे पुरा कितने का आएगा? 2 वाटा आहे ना?
हाँ, 200 दे दे।
200 रुपयाला बघा मोठा वाटा आहे मित्रांनो, एवढा मोठा 200 रुपयाला. और मांदेली 100 रुपयाला मांदेली आहे. बर्फ वगैरे पाहिजे तर बर्फ पण तुम्हाला इथेच भेटणार, जवळच्या जवळ बर्फ वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही मित्रांनो.
Thank you.
सगळं तुम्हाला इथे पूर्ण मार्केट कव्हर केलं आपण.
मित्रांनो सोय आहे.
शेवटपर्यंत गर्दी बघा किती आहे, तुम्हाला बघायला भेटेल बघा. फुल गर्दी असते, पूर्ण गर्दी असते. चला आपण पण राणी घेतली, साफ करायला सांगितले त्यांना. कितने में दे रहे हो?
ये 200 आ जाएगा,
200 नहीं, 100 में दे.
100 में वो ये है,
तो 100 वाला कौन सा है? थोड़ा छोटा, थोड़ा मीडियम साइज देना 100 वाला.
अब इससे मीडियम नहीं है, अच्छी एकदम फ्रेश रही।
चलो दे दो, काट के दो. हे बघ कुपा घेतलाय मित्रांनो आपण भाजीसाठी. कापून घेऊया तोपर्यंत. अच्छे से सफाई करके काटो. तुम्हाला फ्री मध्ये इथे कटिंग वगैरे पण करून भेटेल. हॅलो, हे बघा मित्रांनो 100 रुपयाची कुपा घेतलेली आपण. आता राणी वगैरे साफ करायला दिली आहे, चला घेऊया.
आलो आपण, राणी साफ करतायत अजून आपली, कधीच सांगितलं साफ करायला.
हॅलो अंकल, हे बघा 200 रुपयाला आपण 6 पीस राणी घेतलेली आहे.
चला तर मित्रांनो, फिश घेतलेले आपण, पाहुणे आलेत आपल्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.